आज आहे ना बाप बेटी गेले होते tandoori आणायला. अख्खी tandoori आणणार होते, चिकनवाल्यांनी कट करून दिली. ठीक आहे, कट करून दिली आहे, अशीही ती कट करूनच पोटात जाते की नाही. तर आता ही tandoori आहे ना, सॉरी हे chicken जे आहे ना, हे मी मॅरिनेट करून घेते अगोदर. त्याच्यासाठी साहित्य घेतले, अद्रक लसूणची पेस्ट करून घेतली आहे मी अगोदर. अगोदर आहे ना अद्रक लसूणची पेस्ट आहे ना काढून घेते. याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकते, काश्मीरी मिरची टाकते, काश्मीरी मिरची पावडर टाकली मी, मिरची म्हटलं, थोडीशी हळद टाकते, थोडंसं तेल टाकते आणि आता हे छान मिक्स करून घेते अगोदर. आता हे ना हे छान हाताने मिक्स करून घ्यायचंय. आता जी tandoori आहे ना त्याच्यामध्ये टाकून घेते अगोदर. मसाला आहे ना जो केलेला आहे तो सगळ्या तंदुरीमध्ये व्यवस्थित लागला पाहिजे. मी कोणताही कलर वगैरे टाकत नाहीये, कारण आपण हा घरी बनवतोय. त्याच्यामध्ये आहे ना हे छान लावून घेते मी आणि पूर्ण रात्र ह्याला मॅरिनेटला ठेवून देणार आहे, म्हणजे ती उद्या खूप छान होईल. मसाला ना असं केल्यानंतर छान मिक्स होतो. मसाला छान लागलेला आहे. आता ही मी ठेवून देते.
ये जाएगा फ्रीज में.
फ्रीजमधून काढून मी अर्धा तास झालेला आहे. इकडे मी आहे ना, मी आज tandoori बनवते, पण ती मी भांड्यात बनवते, मायक्रो किंवा ओव्हनला बनवत नाही आहे. तर मी हे भांडं तापत ठेवलं आहे. chicken बघू शकताय किती आपलं छान झालेलं आहे. मसाला अगदी त्याला मस्त लागलेला आहे. मी भांडं तापत ठेवलं होतं. आता आहे ना ही जाळी ठेवतीये मी आणि याच्यावर chicken तंदूर करायला ठेवणार आहे.
जो मसाला बचला होता ना तो सुद्धा मसाला मी याच्यामध्ये लावतीये. 10 मिनिटासाठी छान तंदूर होऊन देणार आहे. 10 मिनिटानंतर आपण ओपन करून बघूया. 10 मिनिटं झालेली आहेत. थोडंसं आपण आहे ना तेल लावून घेऊया आणि आहे ना थोडं पलटी करून घेते मी. तेल लावून छान ठेवलेलं आहे. 10 मिनिटं झालेली आहेत. झाकण काढून बघूया. ओव्हनमध्ये केलं असतं ना तर हे फास्ट झालं असतं, पण प्रत्येकाकडे ओव्हन असतो असं नाही. एक पीस आहे ना आपण थोडंसं झालं पाहिजे. परत एक 5 मिनिटासाठी ठेवून देऊया. tandoori बघूया आपली, जबरदस्त झालेली आहे, छान तयार झालेली आहे, बघू शकताय. गॅस बंद करते. हे मी गॅसवर केली होती. <clears throat> Gas बंद करते आणि काढून घेते. घरच्या घरी मायक्रो ओव्हन किंवा तंदूर न वापरता टोपामध्ये बनवलेली ही तंदुरीची सोप्या पद्धतीने recipe. ही recipe तुम्हाला जर आवडली असेल तर नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि त्याचबरोबर स्वतःची काळजी घ्या. Thank you.